त्याच्यासाठीच 20 दिवसाचा सेल आपण अजून वाढवतो, म्हणजे 5 सप्टेंबर पर्यंत तुम्ही या.
अजून वाढवला या.
नवीन खूप व्हरायटी आहेत, भरपूर व्हरायटी आहेत. ज्यांना नवरात्रीची खरेदी करायची, गणपतीची खरेदी करायची आहे, दिवाळीच्या खरेदी, परत
सगळं एकदाच आलंय का?
सगळा एकदाच काय
लग्नाचे बस्ते चालू आहेत. भरपूर म्हणजे खूपच गर्दी आहे, कंटिन्यू गर्दी आहे आणि ही गर्दी अशीच वाढणार. शिवाय मला कस्टमरला हेच सांगायचं आहे, ग्राहकांना हेच सांगायचं आहे का जशी जशी आता तुम्हाला 2-5 दिवस होतील, 20 दिवस होतील, 10 दिवस, जशी गणपती येतील, दिवाळीला रेट खूप वाढलेले असतात.
वाढणार, वाढलेला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर आज आम्ही पुन्हा एकदा आलेलो आहोत, सांगायची गरज नाही, द्वारकाधीश साडी सेंटर.
<laughs> द्वारकाधीश साडी सेंटर.
आणि इथे पुन्हा एकदा यायचं कारण म्हणजे लास्ट टाइम आम्ही आलेलो तेव्हा तुम्हाला समुद्रच दाखवलेला साड्यांचा, एक मॅचिंग साड्या वगैरे, आणि त्यावर 50% ऑफर 15 ऑगस्ट, हा 50 ते 60% डिस्काउंट हा 15 ऑगस्ट पर्यंत होता.
हो, एक मॅचिंग साड्या. हा, 50 ते 60% डिस्काउंट.
आणि पब्लिकचा एवढा रिस्पॉन्स बघून शेटने ती ऑर्डर अजून ऑफर, सॉरी ऑर्डर नाही, ऑफर अजून पुढे ढकलली, ती केली 5 सप्टेंबर मग काय काय 5 सप्टेंबर पर्यंत.
खूप रिस्पॉन्स आहे. ऑफर 5 सप्टेंबर. 5
सो आतमध्ये आपण जाणारच आहोत, नवीन स्टॉक आलाय की जुना स्टॉक आहे ते बघण्यासाठी. त्याच्या आधी मी तुम्हाला ॲड्रेस सांगतो. हा बघा मेन चौक आहे, तिथे समोरच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि पोलीस चौकीच्या एक्झॅक्ट समोरच आहे द्वारकाधीश साडी सेंटर.
समोर. हॅलो, मस्त.
हॅलो, साडी खरेदी?
कुठे आहे साडी?
चला चला येतो आम्ही पण.
हो.
हा, सो आतमध्ये जाऊन बघूयाच ना काही नवीन स्टॉक आलाय, किती आलाय आणि कशी ऑफर आहे ते.
हा, नवीन स्टॉक बघूयात. हा,
सो चला, खरंच पब्लिकचा खूप रिस्पॉन्स आहे आणि चांगला रिस्पॉन्स आहे.
आतमध्ये जाऊन पब्लिक पण बघूयात.
हा, आणि आता बोलल्याप्रमाणे शेट पण आहे त्या रेटनेच द्यायला लागले, त्याच्यामुळे इकडे बघा रिस्पॉन्स.
चपला.
नमस्कार शेठ. शेठ काय बिझी आहेत? बाबा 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 बाबा,
नमस्कार.
डेंजर.
शेठ बरीच गर्दी आहे. हा
कंटिन्यू गर्दी चालू आहे.
चला मग आता काय स्पेशल?
स्पेशल म्हणजे भरपूर स्पेशल आहे, पण ते काय दाखवायला टाइम पण नाही.
अच्छा,
गोडाऊनला पण फुल गर्दी आहे, ज्याचे बस्ते चालू आहेत.
हा हा हा, आम्ही पण काल साड्या घेऊन गेलो.
ऍक्च्युली काय होतं, 15 ऑगस्ट आपली, हा मी काल बाहेर होतो, सुरतला गेलो होतो, तुम्ही आले होते, माहिती पडला मला.
हा हा,
आणि कसं आहे, आता 15 ऑगस्ट पर्यंतची जी डेडलाईन होती आपली, त्याला कारण काय लांबून कस्टमर भरपूर आहे.
अच्छा, हा.
आता तुम्ही पाठीमागे बसाल ना, बघाल वसईचा कस्टमर आलाय, त्यांनी 200 साड्या घेतल्या, 2 लाखाचा बस्ता आहे त्यांचा.
अच्छा.
अच्छा,
काय बोलता?
तर कस्टमर काय बोलतात, आम्ही लांबून लांबून येतो, आम्हाला आता डेट वाढवून द्या, म्हणजे खरेदी करता येईल परत.
डेट वाढव. बरोबर.
तर 5 सप्टेंबर पर्यंत आपला जे आहे जम्बो ऑफर
हा हा.
ते 5 सप्टेंबर पर्यंत कंटिन्यू करणार आहे.
त्याला आपण कंटिन्यू करणार आहे. 5 सप्टेंबर पर्यंत कंटिन्यू करणार आहे. गर्दी बघा, फुल गर्दी आहे.
सो त्याच्या आधी त्याच्यानंतर हा ऑफर लागेल.
म्हणजे कसं आहे, कस्टमरला बसायला जागा भेटत नाही, फुल गर्दी असते वेटिंगला,
हे काय बघतो ना मी.
दिसतंय दिसतंय हो ना.
अर्धे कस्टमर रिटर्न चाललेत. आणि मग कस्टमरला काय वाईट वाटतो, Pankaj Thakurच्या व्हिडिओमध्ये दाखवता तुम्ही, विक्रांत पाटीलच्या व्हिडिओमध्ये दाखवता, आम्हाला दाखवत नाही.
हा हा हा, बरोबर.
एवढी गर्दी असल्यानंतर आपण काय दाखवणार? लाईव्ह मध्ये तुम्ही बघा, आता गर्दी बघा.
होतं होतं ते. हो हो. वा वा वा, हाऊसफुल आहे सर.
कस्टमर काय करतात मग कमेंट करतात किंवा बोलतात नाही तुम्ही दाखवत नाही.
दाखवत नाही.
एवढी गर्दी असलं कसं दाखवणार आहे? ज्याला जे जागा आहे बसतात त्यांना आपण व्यवस्थित दाखवतो.
कसं दाखवणार? बरोबर बरोबर.
गर्दी बघा तुम्ही, त्याच्यासाठीच 20 दिवसाचा सेल आपण अजून वाढवतो. म्हणजे 5 सप्टेंबर पर्यंत तुम्ही या.
अजून वाढवणार. या.
नवीन खूप व्हरायटी आहेत, भरपूर व्हरायटी आहेत. ज्यांना नवरात्रीची खरेदी करायची, गणपतीची खरेदी करायची आहे, दिवाळीच्या खरेदी, परत
सगळं एकदाच आलंय का?
सगळा एकदाच काय?
लग्नाचे बस्ते चालू आहेत, कारण यावर्षी मे मध्ये लग्न नाही झाले, त्याच्यामुळं नोव्हेंबर डिसेंबरला भरपूर लग्न आहेत.
हा, बरोबर. नोव्हेंबर डिसेंबर.
दिवाळीमध्ये कुणाला टाइम भेटत नाही, म्हणून बोलतोय आता 5 सप्टेंबर पर्यंत टाइम वाढवलाय.
बरोबर.
जम्बो ऑफरचा आपला 50 ते 60% डिस्काउंट. या आणि मनसोक्त खरेदी करा. कस्टमरची प्रचंड डिमांड आहे, गर्दी पण भरपूर आहे, गर्दी
आणि यावेळी काय सामान वगैरे वाढवलंय का?
भरपूर
ओके
नवीन स्टॉक आलाय का?
नेहमीच आहे आपल्या, खूप खूप भरपूर भरपूर. मला दाखवायला तर टाइम नाही, पण वरच्यावर तुम्ही स्वतःच बघून घ्या, मी तर तुम्हाला स्पष्ट सांगतोय.
ओके. बरोबर बरोबर. आता टाइमच नाही, एवढी गर्दी आहे बोलल्यावर. सो चला,
या इकडे तुम्हाला दाखवतो बघा, हे बघा,
काय दाखवता आता आम्हाला?
हे ताई वसईवरून आलेत, सकाळी आलेले आहेत.
अच्छा, वसईवरून आलात का? हाय,
ओळखता का?
thank you.
त्यांचा 2 लाखाचा बस्ता आहे.
काय बोलता?
आणि कसं आहे, आता टाइम निघून गेले 15 ऑगस्टचा, कस्टमरची फुल डिमांड आहे.
बरोबर. हा हा हा,
लांबून अलिबाग आहे, वसई विरार, नालासोपारा, पेण तालुका, उरण तालुका, तर मग काय खरेदी राहिलेली असते नवरात्री, गणपती, दिवाळी.
बरोबर.
तर कस्टमरचे म्हणजे भरपूर मला कॉल पण येतात का आता वाढवा, रिपीट रिपीट येतात. आता तुम्ही घेऊन गेले तर दुसऱ्याला सांगतात, दुसरा तिसऱ्याला सांगतो, मग त्याच्यामुळे 5 सप्टेंबर पर्यंत आपली ही डेडलाईन वाढवलेली
कस्टमरच्या, बरोबर, कस्टमरच्या खुशीच्या खातीर ऑफर वाढवण्यात आलेली आहे काय?
आहे. म्हणजे आता जी 15 ऑगस्ट लास्ट होती ती आपण 5 सप्टेंबर पर्यंत कंटिन्यू करू याला.
5 सप्टेंबर पर्यंत.
तर म्हणजे कस्टमरला हा नंतर 2 दिवसांनी 7 तारखेला गणपती बसतात आपले,
म्हणजे गणपती पण जोरदार सगळ्यांचे गणपती बसतात.
हो लगेच हो.
त्याच्यामुळे हे बघा पसारा बघा, पसारा उचलतो, फुल गर्दी आहे.
काल झोपलेलो 9:30 मी डायरेक्ट.
हा, हे झाडांवर डायरेक्ट झोपले.
माल जसा येतो तसा संपतो. रोज पार्सल येतात, 25, 30, 50 रोजचे डेलीचे पार्सल आहेत.
रोज रोज
हा ना.
हे बघा ना गर्दी बघा तुमच्या समोरच आहे, हे बघा फुल गर्दी आहे.
भरपूर गर्दी आहे, भरपूर. बाबा.
आणि गोडाऊन पण भरलेले आहेत कचाकच, गोडाऊनला पण कस्टमर आहेत.
हो,
हा ना.
हो, भरपूर गर्दी
आम्ही पण गोडाऊनलाच गेलतो काल. <laughs>
काल आम्ही तिथेच गेलेलो.
आहे. किती 10 साड्या घेतल्या ना?
10.
10 साड्या घेतल्या.
हा.
भेटले व्यवस्थित ना?
हे व्यवस्थित एकदम.
मी नव्हतो.
भारी नाही, भारी भेटले.
काय
काय बोलता?
हो सांगितले तुम्हाला नाही, 2500 रुपये, 2500 13 वार देतो, 13 वार पैठणी, 13 वार 2500 रुपयाला कुठे मिळणार नाही.
बरोबर.
9 वार नाही, 10 वार नाही, 12 वार नाही, 13 वारी 2500 रुपयाला.
13 वारी काय?
त्यांचं 2 लाखाचा बस्ता आहे.
हो,
हा, वसई विरारवरून आले. रोज कस्टमर येतात.
रोज आहेत रोज.
हे बघा तिकडे उभे आहेत कस्टमर, पण बसायला जागा नाही.
बसायला जागा. हाय,
हो.
झाली का शॉपिंग?
आणि कसं असतो गर्दीमध्ये, मला एक हे सांगायचं आहे, नेहमी आपले व्हिडिओ येतातच, कस्टमरला वाईट वाटतो.
बरोबर
आम्ही दुकानात गेलो, पंकज भाऊंचा व्हिडिओ बघितला, विक्रांतचा व्हिडिओ बघितला, भक्तीताईंना बघून गेलो, मग तुम्ही दाखवत नाही. एवढी गर्दी असल्यानंतर आपण कसं दाखवणार?
बरोबर बरोबर.
नाही, प्रत्येकाला नाही हँडल.
तर कस्टमरला पण कळलं पाहिजे की गर्दीच्या टायमाला हा तुम्ही सकाळी लवकर या, गर्दी नसते, आम्ही व्यवस्थित कस्टमरला हँडल करतो.
नाही हँडल करू शकत. बरोबर.
कुठला कस्टमर नाराज होऊन जात नाही, पण
आता शेठ मी एवढा बघितला, दुपारी कुठल्याच दुकानात गर्दी नसते, दुपारी इथे गर्दी
आपल्या इथं नेहमी
हा.
आहे.
आणि कस्टमरला मग कसं वाईट वाटतो, नाराज होतो, कमेंट करतात किंवा बोलून जातात तुम्ही दाखवत नाही बरोबर.
बरोबर
कसं शक्य आहे? पॉसिबल नाही होत आहे. हा फ्री असताना जर नाही दाखवला तर गोष्ट वेगळी का तुम्ही बोलू शकता, तुम्ही काउंटर लिहून सांगा.
बरोबर.
एवढ्या गर्दीमध्ये आपण नाही दाखवू शकत, तेवढं पॉसिबल नाही होत.
नाही दाखवू शकत.
प्रत्येक कस्टमरला हँडल करणं जरुरी हे होत नाही.
थोडासा तुम्ही पण कॉपरेट करा.
तरी पण एवढी मोठी दुकान आहे, एवढे मोठे दुकान गोडाऊन आहे, तरी जागा सुद्धा ती जागा सुद्धा पण कमी पडते.
हो. <laughs> एवढी मोठ्या दुकानात. चला, कस्टमर थांबलेत भरपूर.
भरपूर म्हणजे खूपच गर्दी आहे, कंटिन्यू गर्दी आहे आणि ही गर्दी अशीच वाढणार. शिवाय मला कस्टमरला हेच सांगायचं आहे, ग्राहकांना हेच सांगायचं आहे का जशी जशी आता तुम्हाला 2-5 दिवस होतील, 20 दिवस होतील, 10 दिवस, जशी गणपती येतील, दिवाळीला रेट खूप वाढलेले असतात, खूप रेट वाढतात.
वाढणार. वाढलेला सगळीकडे.
त्याच्यामुळे तुम्ही लवकर खरेदी करा. लग्नाचे बस्ते चालू आहेत आपले, ज्यांचे आता मे महिन्यामध्ये लग्न झालेलं नाही, पूर्ण ब्लँक होता, मेला जूनला झाले नाही, मग त्यांचे कधी आहेत नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी खूप लग्न आहेत, त्यांचे बस्ते रोज चालू आहेत माझ्याकडे, डेली बस्ते चालू आहेत.
हा बरोबर. जानेवारी बरोबर.
200, 300, 400, 500 साड्या 200 रुपयापासून सेट वाईज एक कलरमध्ये 225, 250, 300, 400, 500 पाहिजे तशा साड्या आहेत. आता त्यांनी 1000वाल्या 100 पीस घेतलेले आहेत.
पाहिजे तशा आहे. 100 पीस.
आता तुम्ही विचार करा, 1000वाले 100 पीस,
हजार वाले नाही.
100 पीस.
बाबा भारीवाले अजून 2500वाल्या 25 पीस घेतले.
2 लाखाच्या वरती त्यांचा बस्ता आहे. दुसरा अलिबागचा कस्टमर आत्ता जस्ट तुम्ही याच्या आधी येऊन गेला, ते 60 साड्या घेतल्या, 1500 वाले 60 साड्या घेतल्या
येऊन गेला. काय बोलता?
अच्छा.
लग्नासाठीच.
लग्नासाठी.
त्याच्यामुळे काय लवकरात लवकर या, खरेदी करा, बरं राहील. आणि 5 सप्टेंबर पर्यंत ही ऑफर आपली कंटिन्यू चालू राहणार, त्याच्यानंतर मग राहणार नाही, कारण 2 दिवसांनी गणपती आहेत, सर्व गणपतीमध्ये बिझी असणार.
कंटिन्यू चालू राहील. बिझी असणार.
आणि जसे गणपती बाप्पा आपले विसर्जन होतील लगेच दिवाळीची खरेदी चालू होईल आणि त्या टायमाला रेट पण वाढलेले असतील.
बरोबर.
तुमचे फॉलोअर्स बघा भरपूर आहेत.
हो हो हो.
हॅलो.
हाय हाय.
हे बघा आता, हे बघा एका गिरायकाने हे काढले, त्या गिरायकाने तिकडे गट्टे काढले.
हा,
जसे व्हिडिओमध्ये आपले नेहमीच्या रेग्युलर व्हिडिओमध्ये गट्टे असतात तसे गट्टेचे गट्टे आहेत.
गट्टे असतात तसे गट्टेच्या गट्टे काढले.
एक एक गिराक 15-20 पीस, 25 पीस, 50 पीस. आणि जागा पण एवढी जागा असताना बसायला जागा राहत नाही, फुल पसारा होतो.
बसायला जागा नाही, आम्हीच उभा आहोत आल्यापासून.
तरी इकडे आहे बघा, तरी इथून ढकलतात तिथून ढकलतात.
फक्त एवढंच सांगायचं आहे का राग मानू नका, निगेटिव्ह कमेंट करू नका,
बरोबर.
काय बोलता?
कारण कसं असतं आम्हाला पण कस्टमर
सनीची आता आत्या,
अच्छा.
पाहिजे असतात, आम्हाला पण पाहिजे असतात, पण जर जागाच नसेल आणि दाखवायला माणूसच नसेल
बरोबर. हा,
हा.
तर काय करणार, त्याला उपायच नाही ना.
सनीची आत्या
सनी.
बरोबर.
म्हणूनच ही ऑफर आपण आता वाढवतोय.
अच्छा.
सनी संते.
ताईंच्या भेटले बघा तुम्हाला
संते संते.
भेटले काय? डोंबिवलीवरून आले ना?
हा, तुम्ही गाणी गायला असत ना?
हो.
हो.
हा, मग भुपरला गाणी गायला होता ना, तुमच्या कोण होते बसले ती खुर्चीवर?
होतो. हा हा, तुम्ही होता का?
खुर्चीवर हा, मग कोण होते खुर्चीवर?
तेवढा लक्षात नसेल राहिला. बरे आहेत ना?
मध्ये
हा ना.
मस्त एक मॅचिंग साडी घालून आले हो.
आता सनीला पाठव.
हो, झालाय साड्या घेऊन झाल्या?
हा. आम्ही तलोजाच्या.
चलो जा. ओके.
अच्छा.
त्याच्यामुळंच काय 5 सप्टेंबर पर्यंत ऑफर कंटिन्यू चालू ठेवू आपण,
बरोबर.
बरोबर. हा.
म्हणजे काय कस्टमरला त्याचा फायदा पण होईल, 2 व्हरायटी बघता येतील, बस्ता बांधता येईल, दिवाळीची खरेदी करता येईल, नवरात्रीची खरेदी करता येईल पाहिजे तशी.
फायदा पण होईल. बरोबर. बरोबर.
गोडाऊन मध्ये पण तुम्हाला मी काय नाही दाखवू शकत, भरपूर गर्दी आहे, गोडाऊनला पण गर्दी आहे भरपूर.
भरपूर भरपूर.
तुमच्या हिशोबाने तुम्ही बघून घ्या, तुमच्या फॉलोअर्सना सबस्क्रायबरना सांगा, विनंती करा, बस
हो, सांगा. हे काय कस्टमर येतच आहेत, येतच आहेत.
येतच आहे, चालूच आहे.
जाताना कोण नाही दिसला, येतानाच दिसता.
ना थांबत अजिबात नाही.
येतानाच दिसत.
फक्त एवढं सांगायचं आहे की वाईट वाटून घेऊ नका, दाखवायला पण माणसं नसतात, आपल्याकडे एवढी माणसं असून पण कस्टमर वेटिंगला उभे राहतात.
बरोबर.
या लवकरात लवकर खरेदी करा, मनसोक्त संधीचा फायदा घ्या, लाभ घ्या. 50 ते 60% डिस्काउंट.
बरोबर.
पण आपली जी 15 ऑगस्टची ऑफर होती एंडिंग 5 सप्टेंबरपर्यंत कंटिन्यू करतो आपण.
ती पुढे ढकलली 5 सप्टेंबर पर्यंत.
तर मित्रांनो, आलेलो आम्ही साड्या दाखवायला आणि दुकानमध्ये एवढी गर्दी आहे की शेटला पण टाइम नाही साड्या दाखवायला.
ना हा.
आणि ऑफर पण वाढवली 5 सप्टेंबरपर्यंत, कारण कस्टमरचा भरपूर रिस्पॉन्स आहे.
हा.
आणि बघा साड्या पण भरपूर आहेत.
अजून खूप आहेत साड्या आणि नवीन नवीन जातात.
हो, जेवढ्या साड्या येतात तेवढ्या साड्या जातात. सो खरंच आज तर पॉसिबल नाही झाला आम्हाला साड्या दाखवायला. नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा कलेक्शन आलेलाच आहे त्यांचा, तेव्हा न्यू हो रोज कलेक्शन 2 दिवस आड करून नवीन त्यांना कलेक्शन आणायलाच लागते, तेव्हा आम्ही प्रॉपर साड्या दाखवू.
रोज नवीन कलेक्शन येतो रोज. हा.
कारण आज एवढ्या गर्दीत कस्टमर हँडल करतील का व्हिडिओमध्ये साड्या दाखवतील त्यांना प्रश्नचिन्ह पडला असेल.
खूप पब्लिक आहे. हो ना.
सो बघा इकडं, ये बाबा ढिगारे ढिगारे नुसते ढिगारे.
नुसतं ढिगारे.
आणि शेटनी याला गाड त्याला गाड केलाय, तिकडून पण एंट्री आहे आणि इकडून पण एंट्री आहे.
हा, इकडून पण.
सो बघूया आतमध्ये किती स्टॉक आहे वरती.
हो. चल.
चला ऑफरीचा लाभ घ्या, जेणेकरून तुम्हाला स्वस्त साड्या भेटतील डिस्काउंटमध्ये. चलो
बाबा, तो बघा ढीग.
तो ठीक.
हा.
हाय,
हॅलो.
झाली का खरेदी?
हळूहळू.
एकदम मजेत.
तुम्हाला मी दररोज बघते टीव्हीवर.
Thank you.
बरे आहेत ना तुम्ही?
मस्त मस्त.
झाली का तुमची खरेदी?
हो, चालू आहे.
आम्ही काल पण येऊन गेलो.
करा करा.
हा, साड्या नेल्या आम्ही एक साईड.
सो भरपूर स्टॉक आहे, या
हा, ब्लॉग.
बापरे.
विजिट करा.
हा.
आणि 5 सप्टेंबर पर्यंत ऑफर आहे.
हा.
सो नक्की विजिट करा द्वारकाधीश Sari centre Panvel.
मस्त. Thank you.
मी खाली त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस पण दिलेला
काय मेलेले तुम्हाला दररोज बघते.
हा ना.
आहे. चलो बाय बाय.